नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण छत्रपती संभाजीनगर फुलंब्री तालुक्यातील तळेगाव या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि परवा दिवशी या ठिकाणी घटना घडलेली आहे, दुःखद घटना. भीमराव सुपाजी सातदिवे यांचा अल्पशा आजाराने निधन झालेलं आहे आणि या निधनामध्ये या ठिकाणी जे स्मशानभूमी होती, या स्मशानभूमीमध्ये इथं आणण्यात आले, परंतु या ठिकाणी 2 ते 3-4 शटर या ठिकाणी आढळून आले. त्या ठिकाणी या ठिकाणी असा विषय झाला गंभीरपणाने का नेमका अंत्यविधी करायचा कोणत्या ठिकाणी, हा बौद्ध समाजाच्या मनामध्ये विचार. आणि या ठिकाणी पाठीमागून त्यांची जी समाधी आहे, त्यांची पूर्वज ज्या ठिकाणी ठेवलेले आहेत, आपण काही वेळापूर्वी आपण जी बघितलेले आहेत, त्यांची समाधी त्या ठिकाणी आहेत. 15 ते 25 समाधी आपण आता व्हिडिओ त्या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि या ठिकाणी काल तहसीलदार फुलंब्रीचे तसेच हसनाबाद पोलीस स्टेशनचे PI आणि त्याच्यानंतर पोलीस प्रशासन या ठिकाणी हजर होते आणि त्यांच्या अंत्यविधीसाठी हे शासकीय कर्मचारी या ठिकाणी हजर होते. हे आपल्याला दुर्दैव म्हणजे भाग्य म्हणावं लागेल आपल्यावालं आणि सातदिव्याचं सुद्धा भाग्य म्हणावं लागेल. याचं कारण असं आहे, कारण एखादा शासकीय कर्मचारी जर त्याचा अंत्यविधी करायचा जर असेल तर त्या शासकीय कर्मचाऱ्याच्या अंत्यविधीसाठी हे शासकीय कर्मचारी त्या ठिकाणी हजर असतात. पण कालचा दिवस असा होता आपल्यासाठी, म्हणजे बौद्ध समाजासाठी हा खरंच भाग्याचा म्हणावं लागेल आपल्याला. भले ते स्मशानभूमी आत्ता आजची उद्या होईल, पण भाग्याचा दिवस असा आहे की या ठिकाणी तहसीलदार मॅडम या स्वतः हजर होत्या आणि या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या मदतीने आणि त्यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आजही त्यांचा राखेचा कार्यक्रम या शासकीय कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी झालेला आहे. मी खरंच त्या प्रशासनाचे धन्यवाद आणि अभिनंदन करतो, कारण या ठिकाणी अशा बौद्ध समाजावर जो अन्याय होतोय त्या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल आणि महसूल शासन असेल या ठिकाणी त्यांनी धाव घेतली. खरं त्यांचं मनापासून आमच्या बौद्ध समाजाच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो आणि धन्यवादही देतो. या ठिकाणी याच्यानंतर बौद्ध समाजावर असे अनेक ठिकाणी प्रकार घडतात. आत्ता मध्यंतरी अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा असंच प्रकरण झालेलं आहे. त्या ठिकाणी सुद्धा त्या व्यक्तीला अंत्यविधी करण्यासाठी शासनाने जागा दिली, परंतु गावकऱ्यांनी जागा दिली नाही आणि तीच पद्धत या तळेगावमध्ये झालेली आहे. आणि या स्मशानभूमीचा वाद काही दिवसापूर्वी कोर्टामध्ये सुद्धा चालू आहे. आणि आमचं एकच म्हणणं आहे, या लोकप्रतिनिधी असतील, या ठिकाणी आमदार कुचे असतील, या ठिकाणी खासदार असेल, यांना आमचं एकच आव्हान आहे बौद्ध समाजाच्या वतीने की या ठिकाणी बौद्ध समाजाची प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये स्मशानभूमीची अडचण यायला नाही पाहिजे. आणि जर या ठिकाणी अडचण जर येत असेल स्मशानभूमीची, तर या ठिकाणी बौद्ध समाज तुमची कदापि कदाही गैर करणार नाही, याची लक्षात ठेवलं पाहिजे. या ठिकाणी आपल्यासोबत बौद्ध समाजाचे काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून आपण संबंधित या ठिकाणी प्रकरण सविस्तर आपण जाणून घेणार आहे.
सर, या ठिकाणी आपण जो प्रकार काल घडलाय, अनुचित प्रकार, या ठिकाणी सर्व कर्मचारी आपल्या सोबत होते. या ठिकाणी आपण तुम्ही काय सांगू शकता, खरंच अतिक्रमण झालेलं आहे का?
मी श्रीरंग काळे, राहणार तळेगाव, इथला प्रथम नागरिक आहे. इथं जे आमचे बौद्ध स्मशानभूमी ही पूर्वी वडिलोपार्जित आहे, परंतु काल आमचे भीमराव सातदिवे अल्पशा आजाराने निघून गेले, दुःखद त्यांचं निधन झालं. तरी आमची म्हणजे पूर्वीपासूनची जी स्मशानभूमी आहे, जर तिथं आमचा जर अंत्य संस्कार जर आम्हाला कोणी करू देत नसेल आणि ती जर जागा हे बाकीचे समाज बळकत असेल तर ही याच्याकडे शासनानं दखल घ्यायला पाहिजे. मातंग समाजाची स्मशानभूमी आणि बौद्ध समाजाची स्मशानभूमी यांना पूर्ण अतिक्रमण करून हडप करू राहिले. तर आम्हाला शासनाला एवढं सांगणं आहे की तात्काळ हे पूर्ण जेवढं अतिक्रमण झालेलं आहे आणि हा गट नंबर चुकीचा आहे, 700 आपले 3 नंबर गट हा दुसरीकडे आहे रोडच्या बाजूचा, परंतु ते शासनाला चूक भूल दाखवून ते 3 नंबर गट हा दाखवून राहिले स्मशानभूमीचा. आणि आमच्या म्हणजे त्यांच्या सत्तेच्या काळामध्ये त्यांनी आमचे जे मागासवर्गीयाचे ग्रामपंचायतला कोणतंही म्हणजे रेकॉर्ड ठेवलेलं नाही. आम्ही धुंडायला गेलो, आम्ही बोलायला गेलो, एकही मागासवर्गीयाचं काम गावात होत नाही, एकही मागासवर्गीयाचं काम गावात होत नाही. पुरं यांनी सगळा खेळ खंडोबा केला आहे तळेगावचा. माझं हे सविस्तर सांगणं आहे की शासनाला तहसीलदार मॅडम पण इथं आल्या, आपले पोलीस साहेब बी इथं आयरे साहेब पण आले, त्यांचं मोठं आम्हाला काल सहकार्य भेटलं आणि लाभलं, परंतु त्यांनी तात्काळ यावर कारवाई करावी तहसीलदार मॅडमनं आणि आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. नसता इथं आम्ही आमरण उपोषण करू, रस्ता रोकोसुद्धा करणार आहे आम्ही. मागासवर्गीयाचा म्हणजे इथं विकास होऊ देऊच नाही राहिले. सर्व जमिनी इकडे एक हडप केली, ती जमीन बी आमची तिकडे बी अतिक्रमण केलं संस्था चालकांनी. याच्यावर कोणी गावातले लोक, प्रतिष्ठित लोक लक्ष द्यायना नाही. सगळं संस्था चालक आहे तो कैलास पाटील गव्हाड.
संस्था चालक कोण? त्यांनी
तिथं कमान बांधली, तिथं हे केलं, सर्व गावकऱ्याला माहीत आहे, पण जाणून बुजून जागा हडप करायच्या, जाणून बुजून जागा हडप करायच्या असं यांनी धंदा सुरू केला या इथं.
तुम्ही जे 3 नंबर गट नंबर सांगितला ती स्मशानभूमी कुठे आहे?
हां, ती ही ते हे याला गट नंबर नाही, ती 3 नंबर गट नंबर त्यांचे नाव आहे, माझ्याकडे 7/12 आहे.
दुसरी दुसरी बर.
आणि चुकीच्या मार्गाने 705 मध्ये दाखवून व दलित समाजाची किंवा आपले बौद्ध समाजाची स्मशानभूमी ती असं दाखवतात. ते आमच्यामध्ये 2 गट आहे, खालच्या गटाची स्मशानभूमी ती आहे आणि जो वरचा जो गट आहे ती स्मशानभूमी आणि पलीकडच्या साईडकडून मातंग बंधूची स्मशानभूमी. तरी याच्यावर शासनाने दखल द्यावी, नसता आम्ही ही इथून डायरेक्ट मुंबई दिल्लीपर्यंत जायला मागे हटणार नाही, ही माझी कळकळीची विनंती.
या ठिकाणी आजच आपल्याला एक प्रतिक्रिया भेटलेली आहे आणि या माध्यमातून मी सांगू इच्छितो, कारण आता आपण जी प्रतिक्रिया घेतलेली आहे या माध्यमातून मी असं सांगू इच्छितो का या तळेगावमधली जी ग्रामपंचायत आहे या ठिकाणी तलाठी, मंडळाधिकारी जे असतील, त्याच्यानंतर तुमचे ग्रामसेवक असतील, यांनी ही सगळी एक कमिटी तयार करून ह्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या स्मशानभूमीची नोंद घेतली पाहिजे. आणि जर हे नोंद जर घेत नसतील तर यांचे तात्काळ राजीनामा यांनी आपण मागितले पाहिजे. यांचे मी राजीनामा मागतो यांचे उद्याचे. यांची दक्षता ही आहे, यांची खरोखर यांची जे काम आहे हे तलाठी, मंडळाधिकारी आणि ग्रामपंचायत यांच्या आहे. आणि संबंधित या ठिकाणचा जो पोलीस पाटील कोणी जर असेल, त्या ठिकाणचा सरपंच असेल, यांचे पण हे काम आहे का या ठिकाणी लक्ष केंद्रित करून हे कोणत्याही समाजावर अन्याय होणार नाही असं त्यांनी हे काम केलं पाहिजे. पण याच्यानंतर कमीत का होईना, आता जे झालं ते जाऊ द्या, पण याच्यानंतर का होईना पण यांनी ह्या नोंदी घेतल्या पाहिजे. आता आपल्यासोबत अरुण सातदिवे आहेत, कारण ज्यांचा अंत्यविधी झालेला आहे त्यांचे चिरंजीव आहे आपल्यासोबत आणि त्यांच्याकडून आपण एक प्रतिक्रिया घेणार आहे. सर, आपलं काय मत आहे याच्यावर?
यावर फक्त मी एवढंच सांगेल की बौद्ध आणि मातंग समाजाच्या त्या स्मशानभूमीवर श्री साहेबराव बाबुराव फलके आणि भरत बाबुराव फलके या दोन इस्मांनी या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे. आपल्याला पूर्ण मराठा समाजाला दोषी धरून चालणार नाही, कारण बाकीच्या सर्व मराठा समाजांनी मला काल सपोर्ट केलं, त्याबद्दल मी सर्वांचे एकदा आभार मानतो. परंतु माझं एवढं म्हणणं आहे की बाबा हे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना या ठिकाणी तुमचे शटर चालू शकतात, मग आमचा अंत्यविधी काय चालू शकत नाही? जर हे दोन्ही पण चालू शकतात तर मग तुम्ही आम्हाला बंदिस्त करू शकत नाही, तुम्ही आम्हाला इथे येण्यापासून मज्जाव पण करू शकत नाही. आणि जर असं करायचं असेल तर जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत या शटरला लॉक आणि स्टे आलाच पाहिजे, ही माझी मागणी आणि व्हायलाच पाहिजे. हे जर नाही झालं तर यानंतर एकतर आमरण उपोषण होईल, नाहीतर इथं रस्ता रोको होईल, काही का होत नाही. परंतु या प्रकरणाचा शेवट करणं हे प्रत्येक बौद्ध समाजाचं कर्तव्य आहे आणि मातंग समाजाचं सुद्धा कर्तव्य आहे. कारण मातंग समाजाला सुद्धा तिकडून जायला प्रत्येक वेळेस जेसीबी आणावं लागतं. अरे गरीब समाजाने हे खर्च आणायचं कुठून? मागच्या वेळेस एकदा अंत्यविधी झाला तर त्यावेळेस तिथं रस्ता नव्हता, यांनी पिंपरी रस्ताच गायब करून टाकला. म्हणून मला एक कळकळीची विनंती आहे की सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन हा लढा लढला पाहिजे आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत न्यायालयीन लढा असो किंवा सामाजिक लढा असो, आंदोलन असो, या ठिकाणी प्रत्येकाने सहभागी होऊन मुंबईच्या आझाद मैदानावर आपण या ठिकाणी आमरण उपोषणाचा इशारा देण्यात येईल असं मी सांगतो. धन्यवाद.
Direct Mumbai, direct Mumbai, direct Mumbai, चलो मुंबई.
या ठिकाणी आताच अरुण सातदिवे यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे आणि ही विशेष म्हणजे जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलने ही पोलखोल आजपासून या प्रकरणाची सुरुवात केलेली आहे आणि या प्रकरणाचा शेवट केल्याशिवाय जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल याला वाचा फोडण्याशिवाय राहणार नाही. प्रकाश सुरडकर, मुख्य संपादक. धन्यवाद.
धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.